श्री स्वामी समर्थ. माझा आलेला अनुभव मला शेअर करायचा आहे. तर हे अनुभव बघून मी एकदम खुश आहे आणि मला खूप भारी वाटते की मला अनुभव आला. कालपासून जे माझ्या पाठीत दुखत होतं, तर त्या दुखण्यामध्ये मी काल स्वामीला रात्री साडे अकरा पावणे बाराच्या टायमात मी असंच स्वामीच्या पुढं आले आणि बसून स्वामीला सांगितले, स्वामी माझ्या पाठीत दुखायला लागले. तर असं बोलत मी स्वामीच्या समोर बसले. पंधरा वीस मिनटं स्वामीच्या पुढं बसले मी. स्वामीच्या पुढे येऊन बसल्याबरोबर माझ्या डोळ्यातून पाणीच असं म्हणजे थांबायलाच नाव घेईना की एवढं मला रडायला आलं की एवढं रडले मी, म्हणजे मी स्वतःला आवरूच शकले नाही. माझं बाबू झोपलं होतं आणि मग मी एकटीच होते, त्याच्यामुळं एकदम मनमोकळेपणाने मी स्वामीला रात्री बोलले की स्वामी माझ्या पाठीत एवढं दुखतंय, काय झालं असन, आता उद्या मी जर दवाखान्यात गेले तर डॉक्टर काय म्हणते, पाठीत पाणी भरले म्हणन, काय झाले, का शिरावर शिर आली म्हणन, काय म्हणन स्वामी, मला भीती वाटते, मी काय करू, तुम्हीच काय तर चमत्कार करा स्वामी, तुमचा आशीर्वाद राहू द्या स्वामी, तुम्ही माझी मदत करा स्वामी, असं म्हणून मी रात्री एवढं रडले. स्वामी सकाळपर्यंत माझं दुखायचं थांबायला पाहिजे स्वामी, तुम्ही काय तर करा स्वामी, तुमच्या आशीर्वादाने सगळं माझं दुखणं नष्ट होऊ द्या स्वामी, उद्या सकाळी उठेपर्यंत माझं दुखायचं सगळं राहू द्या स्वामी, असं बोलून मी स्वामीला एवढं रडले की मला एकदम भान नसल्यासारखं मी स्वामीच्या समोर बसून स्वामीला बोलले, भांडले आणि डोळे पुसून जाऊन मी झेंडूबामची बाटली जवळ घेतली आणि म्हणजे मोबाईल बघत बघत जरा प मग ला नंतर झेंडूबाम लावता येते म्हणून मी झोपले. तर झेंडूबाम तसंच बाजूला ठेवून दिल्या तर ठेवलेला तसाच होता आणि मग मी ते झेंडूबामची बाटली झेंडूबाम न लावता, गोळी न खाता, दवाखान्यात न जाता सकाळी उठून माझं दुखायचं म्हणजे मला दुखतंय असं मला माही दुखत होतं असं मला जाणवलंच नाही. त्याच्यामुळं मी एवढं खुश झाले. सकाळी साडेपाच वाजता उठून मी स्वामीला नमस्कार केले, दंडवत घेतले स्वामीच्या पुढं, म्हणले धन्यवाद स्वामी, रात्री मी तुम्हाला सांगितले आणि सकाळी माझं दुखणंच गायब झालं. म्हणून मी सकाळी साडेपाच वाजता स्वामीला बोलले आणि स्वामीचा नमस्कार स्वामीला नमस्कार केले आणि खुश होऊन बाहेर आले.
तर हे असा अनुभव बघून मला एवढं भारी वाटतंय की स्वामींनी मला एवढी मोठी प्रचिती दिली की मी दवाखान्यात गेले नाही, गोळी खाल्ले नाही, झेंडूबाम लावले नाही, काहीच न करता फक्त स्वामीला सांगितले माझं दुखायला लागलं स्वामी तुम्ही काहीतरी करा. एवढं मी स्वामीला बोलून माझं मन मोकळं केले आणि माझं दुखायचं राहिलं. म्हणून मी असं ठरवले की माझा अनुभव जरा सगळ्यांना शेअर करावा म्हणून मी माझा छोटासा अनुभव शेअर केला आहे. कुणाला आवडेल नाही आवडेल मला नाही माहिती, पण मला आलेला सत्य अनुभव मी आज तुम्हाला सांगितलं आहे. मग ते विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा ते प्रत्येकाची आपापली मर्जी, पण मी खुश होऊन सगळ्यांना सांगण्यासाठी छोटासा व्हिडिओ बनवला आहे. तर प्लीज सगळ्यांनी ऐका. ऐकल्याबद्दल धन्यवाद.